हाय मित्रमैत्रिणींनो, चला तर आज माझ्या गावाकडचं बघा, आमच्या आईच्या गावाकडचं कसं वातावरण आहे. इथं चूल मांडलेली आहे आम्ही आणि गॅस नाही म्हणून तो गॅस आम्ही उघडा मारलेला आहे. गॅसवरती भांडे ठेवलेले आहेत, काड्या रचलेल्या आहेत. हे भांडे तर हर्षू बाहेर खेळते. ऊन पा किती खूप सारं तपते इकडं. ते पा ते हर्षू तिथं बाजूजवळ खेळते. अजून आमचा इकडल्या घरातला पसारा आवरायचाच राहिलेला आहे. खेड्याकडं काय येण्यात मजा नाही, पाणी नाही प्यायलं काय नाही, त्याच्यामुळं पाणी लांबून आणावं लागते. ती गुलाबी साडीवाली आई आहे ना, ती माझी आई आहे, पाणी घेऊन येते गुलाबी साडीवाली. बाया शेतामध्ये चालल्या. हे बा हर्षू इकडे येते माझ्याकड. खडे पण बघा किती येतं, किती रुततात पायाला. हर्षू तू कुठं चालला? घेऊ तुला? हा बघा माझी आई आली आता जवळ, पाण्याची खेप घेऊन लांबून ते बी. हर्षू चिमणीला पकडायला चालला. आता मी चालली घरामध्ये. बघा घर.